त्या निमित्तानं आपण मोदक करूया आणि झटकीपट हे मोदक बनतात. चला तर मग बनवूया आपण मोदक. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय चॉकलेट मोदक. आता हे चॉकलेट मोदक बनवण्यासाठी बघा आपण घरातलं साहित्याचा वापर केलेला आहे. पिठी साखर घेतली मी, अर्धी वाटी घेतली आहे आणि त्याच मापाने मी बघा एक वाटी गच्च भरून मैदा घेतला. इथं मैदा चांगला चाळून घेतला आहे आणि एक वाटी मिल्क पावडर घेतली मी आणि आपल्याला गरजेनुसार आपल्याला तूप लागेल. एवढ्या साहित्यामध्ये आज आपण मोदक तयार करणार आहोत. आता गॅसवर पॅन ठेवला आहे बघा मी, त्याच्यामध्ये तूप घालून घेऊया आपण. आता गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. एक 3 चमचे मी तूप घालून घेणार आहे. तूप चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. तूप चांगलं मस्तपैकी मेल्ट झालं की ह्याच्यामध्ये जो मैदा आपण घेतला होता एक वाटी बघा तो घालून घ्यायचा आहे आधी आपल्याला. आणि मस्तपैकी मैदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामधला कच्चापणा सगळा जायला पाहिजे बघा, तोपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे आणि बारीक गॅसवरच परतून घ्यायचा आहे चांगला आपल्याला तुपामध्ये. मस्तपैकी बघा मैदासुद्धा मस्तपैकी मी परतून घेतलाय. अजिबात करपला नाहीये, पण त्याच्यामधला कच्चापणा घालवून टाकलाय आपण. आता याच्यामध्ये परत आणखीन आपण तूप घालून घेऊया. गरजेनुसार तुम्ही तुपाचा वापर इथं करू शकता बघा, कमी जास्तसुद्धा करू शकता इथं. मी परत आणखीन 2 चमचे तूप घालून घेतले, मला कमी वाटलं जरा. आणि परत नंतर न परत मी अजून मैदा मिक्स करून घेणार आहे तुपामध्ये. आता बघा तूप सोडायला लागलाय मैदा आपला, मस्तपैकी मैदा असा भाजून झालाय आपला खरपूस असा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि थोडंसं हे मिश्रण आपण थोडंसं थंड करून घेऊया. मिश्रण जरा थंड झालं मगच मिल्क पावडर घालायची आपल्याला, नाहीतर गाठी होतील बघा गरम असेल तर. आणि सगळी मिल्क पावडर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची मैद्यामध्ये. सगळ्या गाठी फोडून घ्यायच्यात आपल्याला. आणि पिठी साखर जी आपण करून घेतली होती ती साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं प्रमाण कमी जास्त करू शकता साखरेचं. मी अर्धी वाटीला थोडीशी कमीच घातली बघा गोडीनुसार, कारण मिल्क पावडरसुद्धा बरीचशी गोड असते, त्याच्यामुळे साखरेचा कमीच वापर केला आहे मी इथं. आता हे चांगलं सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित आपण.
आणि त्याच मापाने बघा मी इथं दूध घेतलं आहे. आधी 3 चमचे मी दूध घालून घेतलं आहे, नंतर लागेल तसंच दूध घालायचं आहे आपल्याला, एकदम जास्त दूध नाही घालायचं आपल्याला. दूध घातलं की ते मस्तपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि मिश्रण आपलं बघा कोमट आहे, जास्त थंडही नाही झालेलं, त्याच्यामुळं बघा साखरेला आपोआपच पाणी सुटतं आणि मिश्रण मस्तपैकी आपलं जुळून येतं ते मोदकासाठी. बघा आणखी दूध मला जरा कमी वाटतंय, मी आणखीन थोडं दूध ह्याच्यामध्ये परत घालून घेणार आहे. ह्या दुधाच्या ठिकाणी जर तुम्हाला जर नको असेल दूध घालायचं तर या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापर पूर्णपणे केला तरीसुद्धा चालेल. बघा आणखीन परत 1-2 चमचे मी परत दूध घालून घेतले आणि परत मिक्स करून घेऊया आपण आता हे. बऱ्यापैकी मिश्रण बघा आता थंड झालेलं आहे. आपण हाताने मिक्स केले तरीसुद्धा चालेल. तर ह्याच्यातल्या सगळ्या गाठी मी फोडून घेणार आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. आता ह्या मिश्रणाच्या सगळ्या गाठी फोडून झाल्या ना बघा, बघायचं मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालं आहे. आता हातानेच आपण त्याच्यामधल्या गाठी फोडू शकतो. आता ह्या मिश्रणाचे 2 भाग करून घेणार आहे मी. एका भागामध्ये बघा मी चॉकलेट मिसळून घेणार आहे आणि एक भाग पांढराच ठेवणार आहे, म्हणजे 2 लेअरचा मी मोदक इथं बनवते. निम्म निम्म मिश्रण करून घेतो आपण हे. आणि दुसऱ्या मिश्रणामध्ये बघा मी हर्षीचं चॉकलेट सिरप घालून घेणार आहे. तुम्हाला जर नसेल घालायचं, हे तुमच्याकडं नसेल तर तुम्ही तर कलरचा वापर केला तरी चालेल किंवा एकदम प्लेन असे मोदक ठेवले तरीसुद्धा चालतील. मी चॉकलेट घालून घेतले बघा ह्याच्यामध्ये सिरप. आता हे ज्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे मी सगळं. हे सगळं मिक्स करून झालंय, बघू शकताय तुम्ही. तुम्ही इथं हवा असेल तुम्हाला तर ड्रायफ्रूटचा वापर तुम्ही केला तरी चालेल, पण मी प्लेनच मोदक ठेवलेत बघा. मस्तपैकी आपलं सिरप याच्यामध्ये हे झालंय बघा आता. आता हेही मिश्रण आपलं पांढरं मिश्रणसुद्धा थंड झालंय. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. बाजारामध्ये बघा आरामात साचे मिळतात. आता मी अशा पद्धतीचा साचा घेतलाय. साच्याला जरा थोडासा तूप लावून घ्यायचं आपण आतमधल्या साईडला, म्हणजे काय होईल की मोदक सहजच निघेल.
थोडंसं तूप लावून घेऊया आपण आणि नंतर मग आपण मिश्रण घालूया. आता 2 लेअरचा मी इथं मोदक बनवते, तर मी काय करणार आहे बघा, निम्म्या लेअरमध्ये वेगळा कलर आणि निम्म्या लेअरमध्ये वेगळा कलर असा मी वापरणार आहे. आधी स्टार्टिंगला बघा वरच्या साईडला, मोदकाच्या वरच्या साईडला पांढरा कलर घालून घेते मी आधी. आतमध्ये प्रेस करायचं आहे आणि घालायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. मिश्रण जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर हाताला तुम्ही थोडंसं दूध लावून घेतलं किंवा तूप लावून घेतलं तरीसुद्धा हे मिश्रण नाही चिटकणार. आणि नंतर बघा मी चॉकलेटचं ते करून घेतलं होतं ना, ते मिश्रण परत शेवटी मी घालणार आहे. त्याच्यामुळे आपले 2 लेअरचा मोदक आपला तयार झाला. थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला आणि हळूच बघा आपल्याला मोदक अलगद असा काढायचा आहे. आता बघू शकताय तुम्ही आपला मोदक बघा, 2 लेअर किती मस्त दिसतोय, किती आकर्षक दिसतोय आपला मोदक. अगदी मिठाईच्या दुकानामधून आणला असाच वाटतोय हा मोदक बघा. अशाच पद्धतीने बघा आपण मोदक तयार करून घेऊया. आता वरती पांढरा ठेवला आहे तर वरती आपण आता चॉकलेट कलर ठेवूया आणि खाली पांढरा कलर ठेवूया. अशा पद्धतीने आपण आता हे सगळे मोदक मोल्डमध्ये घालून मी तयार करून घेणार आहे. आता बघा चॉकलेट घातलं आहे मी आधी आणि नंतर त्याच्यावरती मी पांढरा कलर घालणार आहे परत. आणि हे मिश्रण जरा हाताला चिटकतंच बघा, त्याच्यामुळे तुम्ही तुपाचा किंवा दुधाचा वापर केला तरी चालेल. आणि शेवटी मी पांढरा कलर घालणार आहे बघा, व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने. चांगला प्रेस करून घ्यायचा आहे मोदक आपल्याला आणि अलगद असा मोदक आपल्याला परत काढून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही आपला मोदक बघा किती मस्त झालाय, आकर्षक असा दिसतोय. लहान मुलांना तर खूपच आवडतात बघा अशा पद्धतीचे मोदक, खूप आवडीने ते खातील. असे सगळे मोदक आता आपण बनवून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळे मोदक मी बनवून घेतलेत, बघू शकताय तुम्ही. अगदी मिठाईच्या दुकानामधून आणलेत ना मोदक, तसेच हे मोदक वाटतात आणि टेस्ट मात्र तशीच लागते बघा, अगदी माव्यासारखी टेस्ट लागते याची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गणपती बाप्पाचं आगमन तर होणारच आहे 2 दिवसामध्ये, तर अशा पद्धतीचे मोदक तुम्ही लगेचच्या लगेच करून नैवेद्यासाठी सुद्धा ठेवू शकता बघा. एकदम कमीत कमी वेळामध्ये हे मोदक बनतात, अजिबात वेळ लागत नाही. एक मोदक तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते आणि आपण बघूया थोडासा कट करून सुद्धा बघा. बघू शकताय तुम्ही एकदम मस्त बनलाय आपला मोदक आणि चव तर एकदम अप्रतिम अशी बनलेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.